वैजापूरच्या भाजपासाठी जायंट किलर ठरणाऱ्या अविनाश गलांडे यांच्या महालगाव गटामध्ये आज आपण आपला विशेष कार्यक्रम घेऊन आलेलो आहे धुरळा जिल्हा परिषदेचा.
कारण आमचा समाज आहे ना अं, भाजपला मतदान करीत नाही.
ते आमदारांनी एखादे केले नसतील असे काम अविनाश पाटलांनी जिल्हा परिषद हे सदस्य असताना त्यांनी कामं केलेली.
क्या बोलतीये पब्लिक. गेली दोन टर्म शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावरती निवडून आलेल्या अविनाश गलांडे यांना पुन्हा महालगाव गटातून संधी मिळणार का?
कामं केले पण सगळे टक्केवारी घेऊन कामं केले. म्हणजे दहा लाखाचं काम दिलं का ते दहा टक्के कमिशन खात त्याच्या मागं.
सगळी झाली आता काही नाराजी राहते काही ती अडचणी.
दोघांनी अर्धा अर्धा केलेलं आहे.